आज आपण या व्हिडिओमध्ये घरगुती गॅस सिलेंडर बाबतीत एक चांगली व दिलासादायक बातमी देणार आहोत. तरी आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, दिवसेंदिवस वाढत्या महागाईमुळे सर्वसामान्य जनता खूप त्रस्त झालेली आहे. गेल्या काही दिवसांपासून महागाईत मोठी वाढ झाली आहे. जीवनावश्यक वस्तूंपासून ते गॅस सिलेंडरच्या किमती मोठ्या प्रमाणात वाढल्या आहेत. या वाढत्या महागाईचा फटका सर्वसामान्य जनतेला बसत आहे. सततच्या या वाढत्या महागाईमुळे सर्वसामान्यांच्या घरचे बजेट पूर्णतः कोलमडले आहे. अशातच गॅस सिलेंडर बाबतीत एक दिलासादायक व चांगली बातमी समोर आली आहे. केंद्र सरकारने आता PMUY योजनेअंतर्गत दिले जाणारे अनुदान म्हणजे सबसिडी 31 मार्च 2025 पर्यंत वाढवली आहे. या निर्णयाचा फायदा देशभरातील 10 कोटीहून अधिक लाभार्थ्यांना मिळणार असल्याचे सरकारचे म्हणणे आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे अनुदानित सिलेंडरच्या संख्येत देखील वाढ करण्यात आली आहे. पूर्वी सरकारकडून फक्त 10 गॅस सिलेंडरवर अनुदान मिळत होते, आता ते 12 गॅस सिलेंडरवर मिळणार आहे. दुसरी दिलासा देणारी बातमी म्हणजे सरकारने काही दिवसापूर्वी प्रधानमंत्री उज्ज्वला गॅस योजनेअंतर्गत आता आणखी 75 लाख नवीन मोफत गॅस कनेक्शन देणार असल्याचे जाहीर केलेले आहे. PMUY म्हणजेच प्रधानमंत्री उज्ज्वला योजना केंद्र सरकारने 2016 मध्ये सुरू केली होती. सरकारने आता ujjwala 2.0 योजना सुरू करण्याची घोषणा अलीकडेच केली आहे. या योजनेअंतर्गत आता पुढील 3 आर्थिक वर्षात 75 लाख मोफत म्हणजे फ्रीमध्ये गॅस कनेक्शन दिले जाणार आहेत. याचा फायदा देशभरातील सर्वसामान्य, गरजू आणि गरीब कुटुंबांना मिळणार आहे. प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेचा लाभ घेण्यासाठी व अधिकची माहिती मिळवण्यासाठी तुम्हाला या योजनेची अधिकृत वेबसाईट www.pmui.gov.in ला भेट द्यावी लागेल.
हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.